नमस्कार, मी स्नेहा जाधव. A B nine T V Marathi न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. वळूयात आजच्या ठळक बातम्यांकडे. आज रामटेकमध्ये राजू पारवेंच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा. प्रतापराव चिखलीकरांच्या प्रचारासाठी अमित शहा उद्या नांदेडमध्ये. राज ठाकरेंनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा देत कार्यकर्त्यांना दिले विधानसभा तयारी करण्याचे आदेश. महायुतीच्या शिलेदारांना बाळासाहेबांचा खरा वारसदार मिळाला, प्रसाद लाड यांचे वक्तव्य. सकाळी ऐकले ते नकली आणि संध्याकाळी महाराष्ट्राने ऐकले ते असली. राज ठाकरेंनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिल्याबद्दल आशिष शेलार यांनी आभार मानत केले ट्विट. आम्हाला हुजरेगिरी मान्य नाही, उद्धव ठाकरेंचा राज ठाकरेंना टोला. देवाणघेवाण करून कोणालाही तिकीट दिलं जातं, प्रफुल्ल पटेल यांचा घणाघात. ठाणे विभाग भाजपसाठी महत्त्वाचा, ठाणे लोकसभेची जागा भाजपच लढणार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे सूचक विधान. चुकी करणाऱ्यालाच ईडीची भीती असते, चूक केलेल्या लोकांना समाजकारणात राहण्याचा अधिकार नाही, उदयनराजे भोसलेंचा विरोधकांवर निशाणा. मनसेचे सरचिटणीस कीर्तिकुमार शिंदेंनी पक्षाला सोडचिठ्ठी देत अलविदा मनसे म्हणत सोशल मीडियावर केली पोस्ट. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा A B nine T V Marathi. नजर प्रत्येक घडामोडींवर.